प्रेषित मोहम्मद, प्रॉफिट मोहम्मद आमच्यासाठी काय आहे, हे जे लोक आहे हे माझ्या बोलण्यावरून आलेले नाही आहे. त्यांच्यामध्येही रोष आहे की अशा प्रकारचे कोणीही काहीही बोलू लागला आणि कोणीही त्याच्यावर कारवाई करण्यास तयार नाही आहे. मग कायदा आहे का नाही आहे? हा, का तुमचा असाच गुंडाराज सुरू राहणार आहे करके?
एवढा सगळा तुम्ही माहोल घेऊन निघालात. आता सध्या समृद्धी महामार्ग पूर्णतः जाम झालेला आहे. मुंबईची परिस्थिती वेगळी असणार नाही.
मी काय म्हटलं होतं पहिल्यांदा की महाराष्ट्राने इतकी मोठी रॅली कधी कधी बघितलं नसेल. आज मी प्रामाणिकपणे सांगतो, जेव्हा आम्ही नाशिक क्रॉस करेल तर देशामध्ये इतकी मोठी रॅली कुठेही झाली नसेल. इतके गाड्या आम्हाला जॉईन करणार आहे. हे तर आता आम्ही औरंगाबाद पासून निघाले तर तुम्ही बघा की तुमचा कॅमेरा शूट करू शकतं का? हा, शक्यच नाही आहे की एंड पॉइंट कुठे आहे करके. हा, दहा किलोमीटरपेक्षा जास्त हा, गाड्या आहे. माझी शेवटची जे गाडी आहे ते कुठे आहे ते चौदा किलोमीटर.